Brought to you by Chitale Bandhu.
Rajendra हगवणेचे मेवणे जालिंदर सुपेकरांच्या काळामध्ये शस्त्र परवान्यांची खैरात, चारशे पेक्षा अधिक शस्त्र परवाने वाटल्याचंही समोर. मराठा समाजाची लग्नाच्या संदर्भात आचारसंहिता जाहीर, दोनशे लोकांमध्येच लग्न करा, हुंडा बंद करा, आचारसंहितेमध्ये नमूद. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यामध्ये हुंड्यासाठी विवाहितेला अमानुषपणे मारहाण आणि चटके, पती अजीम शेख आणि दोन नणंदांवरती गुन्हे दाखल. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्याच्या घरच्या लग्न सोहळ्यासाठी eknath shinde जाणार, sanjay raut ही लग्न सोहळ्यासाठी नाशिकमध्ये मुक्कामी. उद्धव आणि आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीच्या संदर्भात अद्याप निश्चिती नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून सेना आमदारांचा तटकरेंवरती निशाणा, ज्यांना रायगडचं मालकत्व घेता आलेलं नाही त्यांनी पालकत्व स्वीकारू नये, महेंद्र दळवी यांची खोचक टीका. तर गोगावले सुतारवाडीमध्ये गेले नाहीत आणि जाणारही नाहीत, थोरवेंचा टोला. विद्यार्थ्यांना पहिलीपासून मिळणार स्थानिक सैनिकी शिक्षण, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मोठी घोषणा. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, एनसीसीचे शिक्षक शिक्षण देणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना पूर्ण करा, निवडणूक आयोगाची राज्य सरकारला सूचना. सरकारही याच आठवड्यामध्ये प्रभाग रचना सादर करण्याची शक्यता. लांब पल्ल्याच्या प्रवाशांसाठी ई शिवनेरी बसच्या तिकिटामध्ये पंधरा टक्क्यांची सवलत, ॲडव्हान्स बुकिंग करणाऱ्या प्रवाशांनाच लाभ मिळणार. एक जुलैपासून योजना सुरू. दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणामध्ये maharashtra एटीएसचा ठाण्यामधल्या पडघ्यामध्ये छापा. दोन हजार दोन दोन हजार तीन मधल्या मुंबईतील स्फोटाचा दोषी साकिब नाचनच्या घराची झाडाझडती. सिक्कीममध्ये या भूस्खलनामध्ये तीन जवानांचा मृत्यू. लष्करी छावणीवरील भूस्खलनाच्या नंतर नऊ जवान अजूनही बेपत्ता. काल संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास दुर्घटना. भारताचा बुद्धिबळपटू गुकेशची मॅग्नस कार्लसनवरती मात. नॉर्वे चेस दोन हजार पंचवीसच्या साखळी सामन्यामध्ये गुकेशचा पराक्रम. पराभवाने निराश झालेल्या कार्लसनने टेबलवरच मारला बुक्का.
आयपीएलला मिळणार नवा विजेता. बंगळुरू समोर अंतिम सामन्यामध्ये पंजाबचं आव्हान. पंजाबची मुंबई इंडियन्सवरती पाच विकेट्सनी मात. श्रेयस अय्यरची खेळी निर्णायक. rajeev shukla bcci चे कार्यकारी अध्यक्ष होण्याची शक्यता. एकोणीस जुलै रोजी रॉजर बिन्नी यांचा कार्यकाळ संपणार, तर सप्टेंबर महिन्यामध्ये नवे bcci अध्यक्ष निवडीची शक्यता.
Headlines brought to you by Chitale Bandhu.